तर आम्ही चाललोय राजस्थानला फिरायला. अरे वा, गाडीवर किती भारी चढले ते.
तर आता ऋषी ना त्याला खायला टाकतोय. आता आम्ही ना MP मध्ये आणि कोणत्या गावात आहे ते नाही सांगू शकत. तर रात्रीचे 3 वाजता नाही गुलाबजाम, गोड दूध आणि ते गोड गोडच काहीतरी खायले. राजस्थान फक्त 5 किलोमीटर आहे.
तर बघा ना, गुजराती गाणी चालू यायला म्हणलं दांडिया खेळू रे दांडिया.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. So finally आज आम्ही ना ट्रिपला चाललोय, एक लॉंग ट्रिपला. खूप लांब चाललेलो आहे आम्ही, 2-3 राज्य ओलांडून आम्ही दुसरीकडे चाललेलो आहे. फायनली जी रोड ट्रिपची मजा आहे ना ती येणार आहे, कारण की आपण आहे ना एवढ्या दूर आपली गाडी घेऊन चाललेलो आहे. ती कुठे चाललेलो आहे आम्ही ते तुम्हाला ब्लॉगमध्ये पुढे कळेलच, पण त्याआधी मी तुम्हाला दाखवते की आमची तयारी काय काय झालेली. इथे बघा, इथे इतके कपडे पांगून ठेवलेले आहे ना, मी फक्त या 2 बॅग भरायसाठी मी एवढे कपडे काढलेले आहे. तर ही ऋषीची बॅग आहे, ही माझी बॅग आहे. माझ्या बॅगमध्ये ना माझं स्वेटर, सर्व मेकअप, स्किन केअर, अजून काय काय ज्या गोष्टी डेली नीड्सच्या राहतात त्या सर्व मी यामध्ये ठेवलेल्या आहे. आणि ही जी बॅग आहे ती ऋषीची आहे, यामध्ये पण त्याचं सर्व ठेवलेलं आहे. त्याचं फक्त जॅकेट घ्यायचं राहिलेलं आहे. सो ऋषी जेव्हा येईल ना तेव्हा त्याला बोलेल की तू घालूनच घे जॅकेट, म्हणजे गाडीत काढून वगैरे ठेवता येईल, कारण की त्याच्या बॅगमध्ये ना आता जॅकेटसाठी जागाच उरलेली नाहीये. तर आता वाजलेला आहे दुपारचा 1 आणि आता ऋषी गेलेला आहे कटिंग वगैरे करायला. काय माहित किती वेळ लावतो, त्याला जाऊन आहे ना 1 घंटा झालेला आहे, अजूनपर्यंत येत नाही. किती वेळ लागणार आहे काय माहिती अजून, कारण की मी इतकी एक्सायटेड आहे ना या ट्रिपसाठी. मला असं झालेलं आहे कधी आम्ही घरून निघतो आणि कधी नाही. सर्व तर पॅकिंग वगैरे झालेली कपड्यांची वगैरे, आता मला फक्त आहे ना भेळचं सामान घ्यायचंय. मीन्स त्यांनी रात्रीलाच आहे ना मुरमुरे, चिवडा वगैरे सर्व घेऊन आलेले होते, पण मला आता आहे ना कांदा, टमाटर, मीठ, तिखट वगैरे ह्या सर्व गोष्टी घ्यायच्या आहे. तर मी आता पहिले वरती जाते आणि ती पण बॅग भरून आणते. तर आता ऋषी पण आलेला आहे घरी आणि ऋषी बघा ना हेअरकट करून आलेला आहे. कसला भारी हेअरकट केला आहे बघा इकडे. अहो आळे पिळे मारले इथं पण, इथं पण.
काहीतरी नवीन स्टाईल करू म्हटलं, त्या हिशोबाने केलंय. गाईज, आम्ही चाललोय फिरायला. तर कुठे चाललोय सांगून देतो. तर आम्ही चाललोय राजस्थानला फिरायला. तर आमचं जे पहिलं डेस्टिनेशन आहे ते जैसलमेर आहे. तिथे कॅम्पिंग गिम्पिंग करायचं आणि अचानक आमचं ठरलं, म्हणजे आमच्या गल्लीतले सगळे, म्हणजे माझ्या गल्लीतला एक मित्र आहे जो अमेरिकेवरून आलाय, त्याची बहीण आहे आरोहीला कंपनी, आणि अजून एक मित्र आहे, म्हणजे असं टोटल आम्ही 5 जण आहे आणि ड्रायव्हर भैया मिळून टोटली 6 जण आहे. तर या ठिकाणी आमची पॅकिंग वगैरे झालेली कम्प्लिटली, म्हणजे खायचं प्यायचं जेवढं सामान होतं ते पण सामान आम्ही घेतलेलं आहे.
सो गाईज, तर या ठिकाणी माझं आवरलेलं आहे आणि ऋषीचं सुद्धा आवरलेलं आहे. ऋषी आता आहे ना गाडीमध्ये बॅग वगैरे टाकायला गेलेला आहे, म्हणजे तो पूर्ण सेट वगैरे करून ठेवेल. आणि पतीला आहे ना माझ्या हाताचंच आहे हे मला आहे ना गाडीत ठेवून द्यायचंय. आणि आता माझं पण आवरलेलं आहे. सो मला आहे ना पूर्ण लॉक वगैरे लावून जायचंय, कारण की आई पप्पा पण आहे ना बाहेर गेलेले, तर घरी कोणीच नाही. सो मला आहे ना आता नीट लॉक वगैरे करायचंय आणि मग जायचंय. सो गाईज, तर फायनली गाडीमध्ये ना सर्व सामान आम्ही टाकलेलं आहे.
तू नाही टाकलं, मी टाकलं बापरे. तुम्ही नुसते येऊन बसले.
मी मदत तर केली ना थोडीफार.
मला एवढा घाम आला माहिती का, ते सामान टाकतं टाकतं एवढं एवढं बॅग घेतलं बा, एवढं याचं स्वेटर आहे गणपतचं, एवढं मोठं पाय ना, ती स्वेटरची बॅग एवढी मोठी.
माझं पण स्वेटर आहे ना खूप मोठं फुगत होतं, मग मी ते घरीच ठेवलं. म्हटलं एवढे काही गरमी नाही म्हणून मी ते घरी ठेवलं.
नॉर्मल टेम्परेचर आहे,
मी फक्त शाल घेतली.
मी म्हणलं नाईट साठी रे.
काही नाही एवढे, काही नाही, तिकडे गरमी होणार आहे. चलो
गणपती बाप्पा मोरया.
मोरया. झालं का बाई का ना?
तर आता आम्ही ना अमेरिकन चॉकलेट खात बसलेलो आहे. मला घरी जेव्हा दिले होते ना त्या भैयाने, तेव्हा मला हर्षदने आणि ऋषीने एक पण खाऊ नव्हती दिली.
वास तर दिला होता ना चॉकलेटचा.
हा, वास दिला होता, रॅपर दिले होते फक्त.
बस, जास्त ना खबर का गाडीत बॉम्ब पडशन नाही तर.
चॉकलेटने काय नसतं.
काय माहिती, नाही तर म्हणशाल चॉकलेट फ्लेवर आहे, काही होत नाही.
तर आता आम्ही सीएनजी वगैरे टाकलेलं आहे आणि ऋषी पण आता बॅक सीटवर आलेला आहे, कारण की ड्रायव्हर भैया आलेले आहेत.
आणि मी निवांत झालेलो आहे.
येस, आणि यांचं आहे ना ब्लूटूथच कनेक्ट होत नाही किंवा ते मॅपच दिसत नाही, काय चालू आहे काय माहिती, नुसतं तोच गोंधळ आहे.
नवीन आहे ना का समोरचा पेपर एकदा.
एक पण गाणं तुम्ही कंटिन्यू म्हणजे लावलं नाही.
थांबा, आता आमचे इंग्लिश गाणे चालू आहे.
येस.
यो.
यो.
या साईडला किती माकड आहे, आपण त्यांना खायला.
हे ते गाडीवर बसलं ते.
मी घेतलं.
वाव.
अरे ते गाडीवर बसलं. अरे ते पण काय आहे, चाललं बा. त्यांना माहितीच नाही वाटतं.
खाली पडलं ते, खाली पडलं वादे,
नाही नाही, ते नाही.
<laughs> खाली पडलं, खाली खाली.
ऋषी,
खाल्लं खाल्लं त्यांनी, खाल्लं ते, ते चॉकलेट खाल्लं.
इकडून आलं एक एक.
अरे फोन घेऊन जाईल तो.
<laughs> अरे वा, गाडीवर किती भारी चढले ते हा? आमच्या गाडीवर.
यो बापरे बाप.
वाव. काय
पुढे इकडे पुढे.
हा?
हे काय भारी बघतोय.
हे इकडे पाय ऋषी, इकडे तर पाय.
हा? अरे बाप, किती काय
ए, किती
इकडे पाय, इकडे तर.
हे बघ, लय भारी गाडीवर बसलं. ए, खायला दे ना अजून काहीतरी,
हॅलो.
खायला द्या ना, खायला असेल तर. ए दे ना चॉकलेट, दे ना चकली.
वाव, चॉकलेट थोडी घालते. हे तो चॉकलेट.
खाता ते खाता.
तर ऋषी ना त्याला खायला टाकतोय. अरे थोडीच खाली कर, हे दोन चढले आपल्या गाडीवर. हे बघ, हे बघ, समोरून आलं.
यो पाय, यो यो पाय हिरो.
वाव. ए!
हा टाक ना त्याला, टाक ना, टाक ना,
ऋषी मध्ये येईल तो.
अरे बाप, ते
हा, बापरे.
टाक ना.
गाडीवर
सगळे चढले.
थोडस थोडस कर, थोडस एवढा थोडी करणार आहे.
ए किती सारे माकड चढले गाडीवर.
मध्ये हात घातला ना त्यांनी.
घे घे खाली, घे खाली.
बाप
गेलं ते, गेलं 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 खाली ते.
ऊ!
आता बघा, आता बघा, ते पन्नीतून पाकाचे काढून खाते ते ते.
नाही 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 खात.
वाव!
हे इकडून बी आले रे.
ए काय भारी खाताय ते. ए, आलो आलो आलो.
थांब ना घंटा, देतो देतो देतो, थांब.
एक दे रे ऋषी.
ए हाय हाय.
नाही नाही, थांब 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 थांब.
वा, जंगल सफारीची मज्जा इथं. फक्त माकडं दिसतंय पण.
इकडून पाय ऋषी.
ए इकडे बघ ना कसले भारी बसलेले.
ते शेपूट आहे कुठं?
मध्ये नाही बघ.
त्याची शेपूट तिथं.
ए सनरूफ असतं ते इथून दिसलं असतं आपल्याला माकड. आणि इकडे बघा ना किती सारे माकड आहे. ओ उडी मारताय ते गाडीवर. आता बस झालं.
ए तक तक तिथं फेकलंय रोडवर चॉकलेट.
आले का ते?
नाही, त्यांचं लक्षच नाहीये.
येतील ते, येतील ते. तर आता आम्ही ना चाळीसगावच्या घाटात आहे आणि घाट बघा किती सुंदर दिसतोय, इतकं भारी दिसतोय ना. माकड नाही आले पाहिजे फक्त.
गाडी तर चालले बसून सगळे सगळे.
किती सारे माकड चढले होते.
गाडीवर चढले होते आपल्या डायरेक्ट ते. हं?
हा.
हा? कसं गाडीवर उड्या मारत होते ते इकडून तिकडं.
हा ना.
अरे त्याला खरंच वाटली भाऊ ती बाई मधली मांजर.
ए, ती मांजर.
हा, त्याला खरंच वाटली, ती पहिले बघत होत.
आता बघते स्पायडरमॅन.
आणि उड्या पण मारत होता ते वरतून. तर आता संध्याकाळचे 5:30 वाजलेले आणि आता आहे ना आम्ही नॉनस्टॉप आलो इथपर्यंत. बट आता आम्हाला इथे सीएनजीचा पंप दिसला ना, म्हणून आता आम्ही सीएनजी भरायसाठी थांबलेलो आहे. आता आम्ही पोहोचलेलो आहे धुळ्यामध्ये, म्हणजे धुळ्याच्या थोड्या समोर आहे. आणि इथे ना आता आम्ही चायसाठी ब्रेक घेतलेला आहे. तर ज्यांना ज्यांना चहा प्यायची ना ते ते चहा पिणार आहे आणि मी तर काही चहा बी पित नाही, बाकीचं काही नाही आहे इथं.
बाकीचे दारू पिणार.
आम्हाला चॉकलेट घ्यायचंय.
वाटाणे वाटाणे.
बाकीचे वाटाणे घेणार आहे.
काय हा वाटाणे चॉकलेट बिकलेट खाऊ मग आपण. वाटाणे भेटताना ते नाही भेटले आम्हाला, तिखट वाटाणे. तर आम्ही ना इथून चिप्स वगैरे घेतलेले. ऋषीने काय घेतले? चना डाळ घेतलेली आहे, मी चिप्स घेतले, याने बिस्किट घेतले, हे काय शेव, आलू शेव घेतलेले आणि अजून ज्याला जे जे आवडतं ना ते ते घेत आहे.
मला वाटाणे खायचे, भूक मारली.
तर आता खाऊन पिऊन झालेलं आहे आमचं आणि आहे बघा ना कसे मस्त झोपले.
मी नाही झोपलो, ते झोपल्याला झोप घालतो.
<laughs> गाणं म्हण.
उटी उटी नाही, झोपी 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 अक्षय बाळा झोप रे.
ए झोपी झोपी.
आड आड माकड गाई.
नको चुबाई.
तू जर त्याला लोरी म्हणलं ना तर तो इथून पळून जाईल घरी, पायी पायीच पळेल.
नाही पळणार, तुला घाबरतो अंधार आला तो इथं पण नाही जाऊ शकत.
हा.
हा,
तुला वाटतं का बाबा मी घाबरत असेल?
घाबरत असल, कालच एक्सपिरियन्स घेतला आम्ही.
घाबरतो.
लय घाबरतो तो. घरी पण पळत जात होता ना, आमच्या गप्पावर झाले ना, जोरात पळत जायचं लगे, एकदम जोरात.
तर आता आम्ही ना MP border पार केलेली आहे, म्हणजे की आता आम्ही ना MP मध्ये आणि कोणत्या गावात आहे ते नाही सांगू शकत, बस फिरतोय बस आहे.
पण आहे कोणत्या तरी
फक्त आम्हाला एवढंच कळालं की आम्ही आता महाराष्ट्र बॉर्डर सोडली आहे आणि MP border मध्ये आलेलो आहोत.
MP मध्ये एंटर झालेलो आहोत.
हा. तर आता रात्रीचे 12 वाजलेले आहे आणि आता आम्ही जेवण वगैरे केले, कारण ना इतकं रस्ता भर आहे ना, आम्हाला हॉटेलच दिसली नाही आणि पूर्ण जंगल जंगलच लागले ना, त्यामुळे ना आम्हाला खूप पुढे यावं लागलं आणि आता जेवण करावं लागलं. सो आता पोटभर जेवण केलेलं आहे आणि आता आहे ना ऋषी गाडी पुसत बसलेला आहे आणि खूप वेळपासून ना ऋषीने गाडी चालवली, कारण की त्या भैयाचा पण आराम झाला पाहिजे ना, त्याच्यामुळे.
जोपर्यंत माझीच एनर्जी ना तोपर्यंत मीच गाडी चालवणार आहे अजून. नंतर म्हणजे मग कसं मला झोप आली की मग ते चालवतील ना, कारण भरपूर डिस्टन्स कव्हर करायचे.
2 वाजेपर्यंत आपल्याला कशीच झोप येत नाही, पण त्याच्यानंतर आहे ना कंट्रोलच होत नाही त्याच्यानंतर खूप.
नाही, मला 2 पर्यंत काही नाही, मला सकाळी सकाळी झोप येते. मग म्हटलं सकाळी सकाळी ना ते गाडी चालवतील, मग तेव्हा वाटलं तर मी आराम करेल.
हा मग तेच ना सगळं. हा, कारण की उद्या सकाळी पण खूप जायचंय ना अजून, त्याच्यामुळे करू दे त्यांना आराम. मग तू चालव, मग तू पण आराम कर, नाही तर तू आराम नाही करणार.
नाही नाही, दोघे आराम करू आम्ही आता.
नाही मग ते जेव्हा गाडी चालवतील ना तेव्हा तू झोपून राहशील हा मस्त आरामात.
हा, तेच करणार आहे, तेच करणार आहे. मग
इतके सुंदर सुंदर रस्ते लागले ना, मस्त जंगल, परत नदी वगैरे, खूप भारी. असं ना संध्याकाळचा टाइम पाहिजे होता, जेव्हा नदी लागली, जंगल लागले तेव्हा, म्हणजे नजारा बघता आला असता. आता आहे ना फक्त असं कळत होतं की हा जंगल आहे साईडला, पण बघता नव्हतं येत. ते माकडांचे ठसे उमटलेले असे कसे,
माकडांचे ठसे लय ते, माकडांचे पायाचे ठसे इडे.
हा असे कसे पण ते पुसले जात आहे ना,
हे बघ ना, थोडे थोडे माणसाच्या पायासारखंच वाटतं आता. हे बघ, हे तर माणसाच्या पायासारखंच वाटतंय.
आपले पूर्वजच होते ना मग ते.
नाही, आमचे पूर्वज शूरवीर होते, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, गड मावळ्यांसारखे पूर्वज होते. तुझे असतील माकड.
अरे म्हणजे जेव्हा आपली सृष्टी निर्माण झाली होती तेव्हा, बरोबर ना? किती भारी ना, मस्त वरती पण चढले होते ते माकडं, इतके इतके बिलगले होते ना गाडीला एकदम इथं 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 इथं. नंतर भीती वाटायला लागली होती हा, तुझ्या उड्या मारायला लागले तेव्हा.
नाही, मला माहिती होतं काही नाही करते गाडीचं, फक्त खायला शोधतं ते.
तर आता आम्ही अहमदाबादमध्ये आणि इतका वेळ आहे ना ऋषीने गाडी चालवली. आता फायनली ऋषी मागं आलेला आहे आणि आता तो झोपून राहणार आहे आणि मी पण झोपून राहणार आहे.
होप सो मला झोप लागल.
हा
मला नाही लागणार लवकर झोप, मी थोडा वेळ गप्पा मारल मग झोपल.
हा बघ तुला
एकदा CNG वगैरे टाकून घेऊ गाडीमध्ये, मग भाऊला मस्तपैकी चहा पाजू रवी भाऊला.
CNGच्या जवळच आपल्याला चहा भेटली पाहिजे, म्हणजे चार चारदा उतरायची गरज नाही.
बापरे, लय आळशी झाले तुम्ही, बसून बसून थकले रे तुम्ही.
मग थकून जाऊ ना, मग थकून जाऊ ना आपण चार चार वेळेस खाली उतरलं तर.
आपण माहिती का किती किलोमीटर ट्रॅव्हल केलंय? जवळजवळ 600 किलोमीटर ट्रॅव्हल केलंय आपण.
बापरे,
हा नाही नाही म्हणजे
1200 होतं, आता 500 राहिलं ना.
हा तर 500 नाही ना, 500 प्लस आहे ना राजा, 576, जवळजवळ 600 किलोमीटर आपण ट्रॅव्हल केलंय ना,
700 ना. हा 500, हा 550.
भरपूर ट्रॅव्हल केला हा आपण.
600 पेक्षा जास्त.
अर्धा कवर झालाय.
तर विचार कर म्हणजे आपण किती ट्रॅव्हल केलं, किती.
दोन पुणे पुणे चक्कर मारले.
अर्धा ट्रॅव्हल.
हा, जाऊन येऊन पुणे चक्कर मारले असे.
भाऊ तो पंप असेल तो.
तर आता आम्हाला CNGचा पंप दिसलेला.
हा
हा तोच आहे CNGचा पंप,
अदानीचा नाही तो, भारतचा आहे.
नाही, आता नाही. तर रस्ता उडून आहे.
गॅस अदानीचा आहे. तर आता आम्ही एका ठिकाणी CNG वगैरे टाकलेलं आहे आणि थोडंच समोर आलो तर इथे बघा ना अहमदाबादमध्ये म्हणजे रात्रीचे आता 3 वाजलेले आहे आणि तरी सुद्धा सर्व स्टॉल वगैरे म्हणजे खायचे प्यायचे सर्व असं जसं खाऊ गल्ली कशी राहते तशी लागलेली इथं पूर्ण. तर रात्रीचे 3 वाजता नाही गुलाबजाम, गोड दूध आणि ते गोड गोडच काहीतरी खायले माय आणि हे चहा पिताय. कशावाली चहा आहे ती? कुल्लडवाली चहा. अरे ते एवढंच राहतं का? व्हिडिओ मध्ये फोटो मध्ये तो एवढा मोठा दिसतो, एवढंच आहे.
मला तो खूपच आवडतो.
ते खातात ते. ऋषी ना मसाला दूध पितोय आणि त्यामध्ये ना गुलाबजाम टाकून पितोय.
लय भारी आहे.
लय भारी. तर पी मग, फक्त त्रास नाही झाला पाहिजे. काय
मी दूध पितो, तुला काय त्रास होणार आहे?
मळमळ होईल तुला म्हणून म्हणते.
मला नाही होत. तू आतापर्यंत माझ्या तोंडून तरी ऐकलं की मला मळमळ होती?
अरे मग गोडने त्रास होतो.
मी ऐकेल बा.
कधी मला मळमळ होती?
लय वेळेस ऐकेले.
याने का ऐकलं?
तू का नाही बायको एखाद्या सोबत फिरतो काय?
आता सकाळचे 7:30 वाजलेले आहे आणि इतका वेळ ना आम्ही नुसतं झोपा काढत आलेलो आहे. मीन्स खूप जास्त आराम केला, थोडी ना पाठ वगैरे पण अकडलेली होती. पण आहे ना CNG भरण्याचा एक फायदा राहतो. पण आम्ही CNG भरायला जातो ना तेव्हा आम्हाला सर्वांना खाली उतरावं लागतं आणि तेव्हा आहे ना हाडं वगैरे सगळं अंग मोकळं होतं ना, त्याच्यामुळे थोडं बरं वाटतं. आणि आता आहे ना टास्क हे की आम्हाला ब्रश आणि फ्रेश व्हायचं आहे. तर इथे पाणी पण नाही आहे आणि इतकी थंडी माहिती का, 11 डिग्री सेल्सिअस तापमान आहे इथे. म्हणजे आता पहिले तर आहे ना खूप कमी होतं, मीन्स 10 डिग्रीपर्यंत होतं, बट आता खूप जास्त थंडी पण वाजते आणि थंड पाण्याने आम्हाला ब्रश पण करायचं आहे, फेस वॉश पण करायचं आहे.
कसं होईल काय माहिती. तर आम्हाला आहे ना इथे पाणी भेटलेलं आहे, जे प्यायचं पाणी वगैरे असतं ना पेट्रोल पंपवर, ते भेटलेलं आहे. आता आम्ही ब्रश करतो. इतकं थंड पाणी आहे माहिती का, पण आता करावं लागणार आहे, कारण ना फ्रेश पण होणं गरजेचं आहे. आणि माझं फेसवर आहे ना पूर्ण काल मी जसा मेकअप केलेला होता ना तसाच ठेवलेला आहे, मी त्याला पुसलं सुद्धा नाही, त्याच्यामुळे ना फेस पण खराब होईल ना, म्हणून मी आता मस्तपैकी फेस वॉश करते एकदा एकदम क्लीन, आणि नंतर मग स्किन केअर पण करायची आहे मला. आणि मेन म्हणजे ना आता आम्ही जिथे आहोत ना तिथून राजस्थान फक्त 5 किलोमीटर आहे, म्हणजे आम्ही 5 किलोमीटर गेलो ना की आम्हाला राजस्थान बॉर्डर लागणार आहे. ऋषी, आम्ही ब्रश केला पण हात माहिती का असे बर्फासारखे झाले, एवढे थंड आहे पाणी, बापरे.
लय थंड पडले आता.
त्या पाण्याची टेस्ट आहे ना अशी डेंजर आहे, घाण.
हा, खारट खारट असेल थोडस.
खारट नाही, वेगळंच आहे, कडू गोड काही बी लागतंय ते पाणी. आता तोंड धुवायला चाललंय आम्ही, नवीन टास्क करायला चाललोय. तर आता मस्तपैकी फेस वगैरे वॉश केलेला आहे आणि आता आहे ना मी तयार पण झालेले, मी पण तयार झालेले, ती दीदी पण तयार झालेली आहे. आता आहे ना ऋषी जी बॉईज गँग आहे ना तीच तयार व्हायला गेलेली. आम्ही एवढ्या थंड पाण्याने तोंड वगैरे धुतलं, ब्रश पण थंड पाण्याने केलं, तोंड पण थंड पाण्याने धुतलं, आणि ते महाशय आहे ना मस्त गरम पाण्याने तोंड धुवायला गेलेले आहे तिकडं. आता किती वेळ लावता काय माहिती. आता फायनली ऋषी ते पण आवरून आलेले. अरे आम्हाला वाटलं तुम्ही आंघोळ बिंघोळ करून येतोय.
नाही, आम्ही गप्पा वगैरे मारल्या, चहा बिहा घेतली. म्हटलं तोपर्यंत तुम्ही पण फ्रेश होते. मी ब्लॉग पण एडिट केला.
हो का?
माझा ब्लॉग लगेच ऑडियन्सला बघायला पण भेटणार आहे. तुझा भेटेल नाही भेटेल, माझा तर भेटेल ना.
11 वाजता येणार आहे गाईज माझा पण, म्हणजे हो, मग करणार मी आता एडिट.
होणार आहे एडिट? होणार आहे एडिट?
आता मी गाडीमध्ये तेच काम करणार आहे. नीट ठेव सर्व, उचक बचक नको करू.
तर काही इथं बघा ना, गुजराती गाणी झाली, यायला म्हटलं दांडिया खेळू रे.
चला नाचा नाचा.
हे दांडिया कुठे? बघ त्याला दांडिया. हे दाया भाभी सारखं.
तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि नेक्स्ट ब्लॉग आहे ना बघायला विसरू नका. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last.